अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथील विंचरणा नदीच्या नवीन पुलावर रात्री साधारण दहा वाजण्याच्या सुमारास गोळीबाराची घटना घडली. तीन अज्ञात व्यक्ती लघुशंका करत असताना फिर्यादीने येथे लघवी करू नका, महिला आहेत असे सांगितल्याचा राग आल्याने आरोपींनी फिर्यादी आणि साक्षीदारावर गोळीबार केला. यामधील आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या चोवीस तासाच्या आतमध्ये गजाआड केले. जामखेड येथील पोकळे वस्तीतील रहिवासी आदित्य बबन पोकळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार रात्री दहा वाजता विंचरणा नदीजवळ त्याच्या घरासमोर काही महिला आणि नागरिक बसले होते. यावेळी एका वाहनातून आलेल्या तीन अज्ञात व्यक्तींनी संबंधित ठिकाणी लघुशंका करण्यास सुरुवात केली. आदित्यने त्यांना येथे लघवी करू नका, महिला आहेत असे सांगितले. मात्र या बोलण्याचा राग मनात धरून त्या अज्ञात व्यक्तींनी आदित्यला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी तिथे आलेल्या कुणाल बंडू पवार वय वीस, राहणार जामखेड हा युवक आला. त्याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत आरोपींनी कुणाल आणि आदित्य याच्यावर पिस्तुलातून गोळीबार केला. गोळीबारात कुणाल जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान या घटनेची माहिती समजताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आपली तपास यंत्रणा कार्यरत केली. हा गुन्हा प्रभू रायभान भालेकर राहणार संभाजीनगर आणि त्याच्या साथीदाराने केला असून ते नेवासा मार्गाने गेल्याचे कळताच पोलिसांनी सापळा रचून सहा आरोपींना ताब्यात घेतले आहे. यामध्ये पथकाने पंचासमक्ष प्रवरा संगम तालुका नेवासा येथे सापळा रचून प्रभू रायबान भालेकर वय तेहतीस राहणार निपाणी छत्रपती संभाजीनगर, नकुल विष्णू मुळे वय चाळीस राहणार खेडा तालुका पैठण जिल्हा संभाजीनगर, शरद अंकुशराव शिंदे वय अडोतीस राहणार पुसेगाव तालुका पैठण जिल्हा संभाजीनगर, गणेश गोविंद आरगडे वय तीस राहणार खंडाळा तालुका पैठण जिल्हा संभाजीनगर, रायबहादूर श्रीधर हारकळ वय पस्तीस राहणार सारासिद्धी सोसायटी बीडपास छत्रपती संभाजीनगर, सुशील ताराचंद गांगवे वय तीस राहणार पद्मपुरा सफ संभाजीनगर अशांना ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.